कपडे नाहीत त्याच्याजवळ.
कपडे नाही आहेत, जाने क्या हुआ है काय. मग येऊ लगेच तिकडं हळूच म्हणते इथं बदाम शेक पण मिळते. बदाम शेक आम्ही सगळे इथं आलो विदर्भात तर हे बांधायला शिकलं पाहिजे, नाहीतर मग उन्हाचे चटके. गाईज आज आम्ही चाललोय थोडं मार्केटमध्ये. अनन्याची सिम आहे ते 5G मध्ये कन्वर्ट करायचे, 4Gच आहे ते आम्ही 4G मध्येच होतो, एवढे दिवस यूज करत होतो. सो आता चाललोय. आणि चप्पल पण थोडी जरा हे काल ट्रेनमध्ये फाटल्या, तुटले पळत जाताना, तर त्याला पण शिवून आणायचं. सो शिव तर तयार आहे. इकडं गमछा मला शिकवायला आलं बांधायचं कसं. सो आता आम्ही सगळेजण निघतो, पप्पा पण आहे आमच्यासोबत, तिकडे दोघं जण अनन्या आणि पप्पा आणि मी आणि शिव. आणि हे पहिला महत्त्वाचं आहे बांधणं. इथं आलो विदर्भात तर हे बांधायला शिकलं पाहिजे, नाहीतर मग उन्हाचे चटके खायला तयार राहायचं. हॅलो गाईज, आता आम्ही शॉपवर, मोबाईल शॉपवर. इथं आम्ही काय करणार आहे, पोर्ट करणार कार्ड आणि 4 दिवसानंतर जिओमध्ये हे करणार. तर जिओ ब्रँड आजपासून आपला. गाईज तर आता आम्ही आले बदाम शेक प्यायला. ऊन विदर्भातलं लय आहे. इकडं आम्ही बदाम शेक घेतले आणि हिने रंगोली घेतली, रंगपंचमी. इकडे पण बदाम शेक घेतले शिवने.
रंगपंचमी नाही, रंगोली आहे.
गाईज तर आता आम्ही मस्त थंड थंड झालोय सगळेजण. बाहेर ऊन लय जास्त आहे. सो आता आम्ही निघतो. आता पोर्ट तर झाले आणि पोर्टच्या नंतर आम्ही सनस्क्रीन बघितली भेटते का, पण नाही भेटली. मग येऊ लगेच तिकडं हळूच म्हणते इथं बदाम शेक पण मिळते. बदाम शेक आम्ही सगळे मिळून पिलो आणि आलो घरी. चला ह्याच्यानंतर अजून जरा आम्हाला जायचं आहे, जेवायला बोलवले संदेश मामा त्यांनी, तिकडं पण जायचं आहे.
संदेश मामा.
त्याच्या आधी आमचं काम आहे, ते काम करून घेतो.
पावन चार. पावन चार.
पाव आणि चार है ना, पाव आणि चार. चला तो गाईज, तर आज आम्ही आलो बघा मामाकडे या जेवायला. तुम्ही काहीच आमचं जेवण झालं आणि चला तुम्हाला सांगतो, भेटतो आम्ही कुठं आलतो. तर thank you so much, जेवण एक नंबर होतं. मामी आणि मावशी यांनी जेवण केलं होतं, मस्त आहे ना जेवण माझे. आणि मामा पण स्वीट आणलेलं मामाने पण आहे ना.
मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं होतं ना ते गाण्यावर.
हे जाने क्या हुआ है काय ते हेच मामा डान्स केलेला, डान्स भारी गेलता एकदम रॅन्डमली आला लगेच. चला thank you, जेवण छान होतं, बाय. मस्त जेवण झालं एकदम आमचं तिघांचं आणि एवढं भारी जेवण होतं. जेवण करून आम्ही इथंच पेंगत होतो. सगळेजण म्हणाले आम्हाला झोपा, पण आता आम्हाला काम आहे थोडं शूटचं, त्यामुळे जावं लागणार. तरी आराम करणार आज, कारण की जेवण जरा जास्तच झाले. सो चला असं चालू.
मंगळवारी जाऊ.
झावं जुवं लागायची हे आहे.
नाही जातो जातो.
जाऊ मग पहिले घरी जाऊ बटर.
बापरे, इथं काय सुरू आहे दोघांचं? हा, हे काय आहे?
कपडे नाहीत त्याच्याजवळ.
कपडे नाही आहेत? अरे हे काय कपडे नाहीत त्याकडे? हे किती कपडे आहेत हा? हे बघा guys, एवढी कपडे तर नाही म्हणते वाटतं. खूप दिवसानंतर आज आम्ही आलोय Domino's ला. म्हणजे आम्ही गेलोच नाही कधी, इकडे आल्यावर म्हटलं येऊया, कारण जास्त पिझ्झा वगैरे खाणं होत नाही. सो आज आम्ही चौघांनी प्लॅन केलाच. तसं तर प्लॅन आधीच झालता जायचं आहे, पण आम्हाला वेळच भेटत नव्हता. एक के बाद एक प्लॅन चालू होते ना. तुम्ही पण म्हणत असणार एक चारो की यारी <laughs> बहुत जम रही है ना. पिझ्झा बघू खाऊन, खाल्ला त्याच्या आधी पण, पण परत खाऊ चला. तर इथं तर गर्दी लय दिसायला लागली आम्हाला, त्याच्यामुळं भीती आहे की नंबर आणि हा एक टेबल मोकळा आहे इकडं. हाय हाय जागा आहे, चला. तर आत गर्दी असल्यामुळं आम्ही इथं वेट करावले. बघा Domino's ला फुल गर्दी आहे ना. हा हा पिझ्झा खाणार.
नाही, मी सांगितलंय खाऊ नका काही.
पिझ्झा आई बोलले की काय खाऊ नका ना इथं.
तरी म्हटले जर वाटलं तर मग नंतर रात्री डाळ भात खाता येतो.
फायनली आम्ही आलोय. आहे का सीट मिळाले?
विचारलं तुम्ही आता.
वेटिंग नाही आहे. तो इकडं सगळं फुल आहे आणि हा टेबल मोकळा होता, तर आम्ही इथं बसलो. तो आता आम्ही इथं ऑर्डर द्यायचा पिझ्झा ठरवा लागलोय, कोणता पिझ्झा ऑर्डर करायचा आहे ना. तुम्ही ॲप काढलं का? हे ॲप आहे का?
हो,
ॲपवरच ऑर्डर करावं लागतं.
ॲपवरही करता येते, तिथूनही करता येते.
इथे करताय, फक्त इथून आपण बघू शकतो ना कुठला पाहिजे आहे. हा, तर आता आम्हाला पिझ्झा फिकट फिकट. तर काय आता आम्हाला पिझ्झा फ्रीमध्ये मिळणार आहे.
त्याचं कारण आम्ही नंतर सांगू.
याचं कारण
अरे मी टेकणार.
गाईज फायनली पिझ्झा आलेला आहे आणि
कोणता कोणता?
कोण बघायच्या आधी घेऊन जा.
हे
Chicken leg piece
आम्ही सरप्राईज द्यायच्या प्लॅनिंग मध्ये तर इकडे सरप्राईज दिसत आहे.
काय इकडे बघ, म्हणजे कॅमेरा बस.
सीमन
फायनली पिझ्झा आलेला आहे आणि हा आहे चिकन पिझ्झा आणि हा आहे, दाखव रे, हा कुठला आहे? Paneer pizza, Burgerita, Bournvita, Bournvita, senorita, senorita काय.
margherita.
रोहिणीला दाखवून ऑनलाईन पिझ्झा पाणी आणावले तोंडाला, तोंडाला पाणी सुटलं रोहिणीच्या. हे बघा, दिसत नाही, दिसत.
हा, चल चल. इकडे.
त्याची मजा, त्याचे एक्सप्रेशन बघा काय.
मजा येणार आहे. हा
वेटर आहे.
मामा लय हुशार आहे, एक सांगितलं दोन घेऊन आला. आपली पण
ही असली गांजा.
आता असं झाली मजा आमची. आम्ही एक शूट करत होतो आणि पेप्सी एकदम खाली पडली, थोडी खाली पडली पेप्सी. आणि आयफोन इथं वरच होते, आयफोनवर पडता पडता वाचली आहे तरी खाली पडली. सो आता एक शूट केलंय आम्ही मस्त की, ते येणार आहे तुम्हाला कॉमेडी. गावठी माणूस पिझ्झा खायला गेल्यावर फायनली आम्ही आत्ता निघालोय पिझ्झा खाऊन. चला तर आम्ही पार्टी करून आलोय मस्तपैकी. आज पण आहे ना, रोज आमची पार्टी सुरू आहे चौघांची इकडं. उद्या पण आम्ही कुठं तर जाणार, स्पेशल ब्लॉग असणार उद्याचा पण. सो आम्ही सगळेजण निघणार आहे, आम्ही चौघच असणार आहे आज, उद्या पण ना दिसेलच.
न्यू फॅमिलीला भेटायला जाऊ.
आम्ही बाहेर जाणार थोडं, आता नाही सांगत, ते उद्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला पाहिजे. सो गाईज चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंदी राहा.